तरुण मित्रमंडळ कुसेगाव त्यांचं खरंच तितकं कमी आहे, कारण की उद्या छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव आहे. आपण सारे दोन दिवस त्यांचा जन्मोत्सव साजरा करताय आणि त्या निमित्ताने या लेकरांची आज झालेली भाषणं म्हणजे तुमच्या माझ्या डोळ्यांमध्ये अंजन घालण्यासारखी भाषणं आहेत. ही फक्त भाषणं म्हणून पाहू नका. यातून आपल्याला काय घेता येतंय, यातून आपल्या लेकरांना कोणते संस्कार देता येतात, त्याच्यावर एकदा बारकाईने विचार करायला पाहिजे. ज्यावेळेस आमच्या हरिभक्तपरायण लक्षराज महाराज शितोळे बोलत होते त्यावेळेस असं वाटत होते की कोणता तरी अंगार बोलतोय. छत्रपतींना त्यांनी कधी पाहिलं नाही, किंवा आमच्या राजगौरी माऊली असतील त्यांनी पण छत्रपती शिवरायांना पाहिलं नाही, पण छत्रपतींबद्दल असणारं प्रेम, शिवरायांबद्दल असणारा आदर त्यांच्या शब्दा शब्दातून आपल्याला पाहायला भेटत होता. हे कधी होतं? ज्या वेळेस आपल्याला आपल्या घरातून तसे संस्कार प्राप्त होतात. आमचे भरतदादा असतील, आमचे टिळेकर सर असतील, यांनी आपल्या लेकरांना ते संस्कार दिले. आणि मला तर वैयक्तिक असं वाटतं बरं का की जे लोक महाराष्ट्रात जन्माला आली ना त्यांना छत्रपती वेगळे सांगावे लागतील असं होतच नाही. त्यांना पहिल्यापासूनच माहिती असतं छत्रपतींबद्दल सारं काही. पण आता असं झालंय की इतिहासाला आपण किती वेळा गुण हे करत बसणार, इतिहासातून आपल्याला काय शिकायला भेटते, इतिहासाकडे पाहिल्यानंतर आपल्याला त्यातून कोणते मोती प्राप्त करून आपल्या आचरणामध्ये आणता येते याचा एकदा विचार करायला पाहिजे. शिवरायांबद्दल सगळ्यांना आदर आहे, सन्मान आहे, प्रीती आहे, प्रेम आहे. उभा महाराष्ट्र छत्रपतींचा कधीच अपमान सहन करत नाही. हे का? एवढी साडेतीनशे वर्ष झालं छत्रपतींचं देहावसान झाले तरी पण त्यांच्याबद्दल असणारा आदर, सन्मान, मान, प्रतिष्ठा आपल्या मनातून तीळभरही कमी नाही झाली. त्याच्या पाठीमागं पाहायला गेलं सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर त्यांच्या मातेचा आहे, आणि त्यांची माता म्हणजे राजमातू राजमाता जिजाऊ साहेब. त्याच्यासाठी सांगायचं झालं म्हणजे छत्रपतींचा जन्मच अशा घरामध्ये झालाय की ज्या घरामध्ये एका इशाऱ्यावर छत्रपती आपल्यासारखे एकदम मध्यम कुटुंबामध्ये जन्माला नव्हते आले. त्यावेळेस सरदारकीमध्ये साधी सुधी गोष्ट नव्हती. सरदारकी म्हणजे त्या प्रांतातला एक राजच म्हणून संबोधलं तरी चालेल. मग अशा घरामध्ये जन्माला आलेले छत्रपती शिवराय एका इशाऱ्यावर पाणी द्यायला दहा जण तयार असायची. एका इशाऱ्यावर त्यांना जेवणासाठी अनेक लोक उभी राहायची, फिरायला जायची, सगळ्या गोष्टी जागच्या जागी होत्या. पण तरी देखील राजमाता जिजाऊंनी आपल्या लेकराला त्या रणरण त्या यज्ञ कुंडामध्ये प्राणदान करण्याकरता रात्रंदिवस आपल्या प्राणाची होळी करण्याकरता छत्रपतींना अर्पण केले. ते कशातून? त्यांनी आपल्या संस्कारातून, डोळ्यातून पाहिलं. राजमाता जिजाऊंनी पाहिलं होतं की माझे भाऊ, माझे सासरेकडचे हे सगळे एकमेकांमध्ये युद्ध करतात, उगाचच अहंकाराला जोपासण्यासाठी एकमेकांवर तलवारी उगारतात आणि इथंच आपली रयत गंजली जाते. त्यांनी ज्या ज्या वेळेस डोळे वर करून पाहिलं त्या त्यावेळेस त्यांना फक्त फक्त अत्याचाराने वेढलेली रयत आपल्या राजमातांना दिसत होती. मग हे कोण बदलू शकतं, कोण बदलू शकतं? त्यांनी विचार नाही केला एखाद्या सरदाराचा, एखाद्या आपल्या सैनिकाच्या पोराला उभं करू, एखाद्या शिपाईच्या पोराला पोराला उभं करू. नाही, त्यांनी विचार केला मी माझ्या रक्ताने, माझ्या दुधाने उभं केलेल्या या लेकराला उभं करणार. ह्याला म्हणतात त्याग. मातेने आधी आधी त्याग केला ना म्हणून लेकरू तसं घडलं. माता जर स्वार्थी असती माता जर म्हणते की शाळेमध्ये गेला तुझं पाणी कुणाला देऊ नको, तुझ्या बेंचवर कुणाला बसून देऊ नको, तुझ्या वहीचं पान कुणाला देऊ नको, तुझा पेन कुणाला देऊ नको, माता जर त्याला स्वार्थाच्या भावना शिकवत असेल तर त्या लेकरातून कोणत्या व्यापकतेच्या गोष्टी आपण आत्मसात करणार, अपेक्षित कोणत्या धरणार आहे? मातेने आधी तयार करायचं लेकराला. सर्वांना पोटास लावणे आहे हा छत्रपतींना दिलेला उपदेश जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपतींनी मातेचा जपला होता, ते जगले शिवराय. मातेने त्यांना छत्रपतींना रामायण महाभारत या गोष्टींच्या माध्यमातून व्यक्तिमत्व कसं असतं, कारण व्यक्ती मरण पावतो पण व्यक्तिमत्व कधीच मरण नाही, ते कधीच मरत नाही. कारण मातेला माहिती होतं जर छत्रपतींनी सरदारकी म्हणून मिरवलं तर अवघं पाच पन्नास वर्ष माझ्या लेकराचं नाव इथं जयघोष केला जाईल, पण माझ्या लेकराचं नाव जर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत जिवंत ठेवायचं असेल तर या लेकराला मला उभ्या रयतेच्या रक्षणासाठी उभं केलं पाहिजे, त्या रणरणत्या यज्ञामध्ये दान केलं पाहिजे. या या वृत्तीने आपण आपल्या लेकरांना घडवलं पाहिजे. तुम्ही तुमच्या लेकरांना सेवा भाव द्या. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथ सर्वारंभ परित्यागी यो मत भक्त समे प्रिय. तुम्ही ज्यावेळेस लेकरांना त्याग देताना त्यागात शांती निरंतरम, ज्याच्या चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, ज्याच्या मनामध्ये कोणत्याच गोष्टीची आस नसते, अपेक्षा नसते, त्यासाठी नियती देखील अशा गोष्टी घडवते की त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी एकदम अनुकूल होत जातात. मग छत्रपतींच्या बाबतीत तेच घडत गेलं. त्यांच्या मातेंनी त्यांना त्या गोष्टींना उभं केलं. मातेंनी त्यांना फक्त राज सरदारकी म्हणून मिरवण्यासाठी उभं केलं नाही, तर रयतेचं रक्षण करण्याचे त्यांना धडे दिले. आज रामायण महाभारतून रामायण महाभारत यातून उभे राहिलेले चरित्र वाचून छत्रपती शिवरायांचं चरित्र घडलंय. पण आज शाळेमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस आपल्या लेकरांना सांगितलं जातं रामायण महाभारत ह्या काल्पनिक गोष्टी आहेत, ह्या फक्त कुठेतरी लिहिलेल्या गोष्टी आहेत, ह्या काही सत्य नाही, ते त्यावेळेस देखील आपण गप्प बसतो. आपल्या लेकरांना कोणत्या मार्गावर ही शाळे शैक्षणिक संस्थेतले लोक घेऊन चालली याचा एकदा विचार करायला पाहिजे. म्हणजे कधी कधी असं वाटतं, काय काय लोकांना पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की ही लोक जन्मालाच का आली, आणि आली ते आली ते आमच्याच महाराष्ट्रात का जन्माला आली. भाषणं करायला चौकात उभी राहतात, त्यांचा पहिला शब्द असतो छत्रपती शिवराज shivaji maharaj की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, आणि पुढे जाऊन म्हणतात तुम्ही अंधश्रद्धा का बाळगता, दगडात काही देव असतो का? अरे सुरुवातीला तुम्ही आमच्या छत्रपतींचं नाव घेतलं, ज्या छत्रपतींनी प्रत्येक किल्ल्यावर जगदंब जगदंब मातेचा जप केला, ज्या छत्रपतींनी प्रत्येक किल्ल्यावर महादेवाचं मंदिर उभारलं, त्यांचं नाव घेऊन म्हणता का दगडात देव असतो का? नक्की तुम्हाला समाजाला द्यायचंय तरी काय? अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. तुळशी पूजन करायला पाहिजे, अगदी बरोबर आहे. त्या शाळेमध्ये आज आमचे सरपंच आहेत, त्या शाळेमध्ये भरतदादा म्हणजे बरं का मनोजदा, त्या शाळेमध्ये सगळे उच्च कुटुंबातली विद्यार्थी तिथंच आहेत. म्हणजे आर्मी ऑफिसरची मुलं त्याच शाळेमध्ये, शिक्षकांची मुलं त्याच शाळेमध्ये, बिल्डरांची मुलं त्याच शाळेमध्ये. आणि त्या शाळेमध्ये नावासकट सांगतो, रोहिदास मेमने त्यांची लेख त्यांनी एम के केस महर्षी कर्वेमधून काढली आणि त्या शाळेमध्ये घातली. पोरगी आठवीत आहे. शाळेत गेल्यानंतर तिला पहिल्याच दिवशी हातात एक लेटर देण्यात आलं आणि त्यामध्ये सांगण्यात आलं, उद्यापासून तुमच्या मुलीच्या कानातलं आणि नाकातलं आणि गळ्यातलं सगळं सोनं काढून टाका. आईने फोन केला, मॅडम का काढायचं? मॅडम म्हणल्यावर ते सोनं आहे, चोरीला जाण्याची दाट शक्यता आहे. मातेने ते सगळं गळ्यातलं नाकातलं सगळं सोनं बाजूला काढलं. दुसऱ्या दिवशी पोरगी शाळेत गेली, पुन्हा पोरीच्या हातात एक लेटर देण्यात आलं, उद्यापासून तुमच्या पोरीच्या पायातले पैंजण काढून टाका. मातेने फोन केला, का काढायचं? अहो तुमच्या मुलीच्या पायातल्या पैंजणांनी आमचा क्लास डिस्टर्ब होतो. मातेने ते पण काढलं. आणि ज्यावेळेस तिसऱ्या दिवशी पोरगी शाळेत गेली त्या दिवशी पोरीच्या कपाळाची टिकली काढण्यात आली. आता तुम्ही मला सांगा, आपला गंध पण काही चोरीला जाणार आहे का? आपल्या गंधामुळे यांचा क्लास डिस्टर्ब होणार आहे? ती फक्त आपल्या लेकरांवर एवढंच बिंबवतात. ही हिंदू संस्कृती दिसती ना, ती फक्त अंधश्रद्धेने भरकटलेली संस्कृती. अरे म्हणजे तुम्ही आमच्या जी लोक दगडाची पूजा करतात, मूर्तीमध्ये देवत्वाची भावना व्यक्त करतात, त्यांना तुम्ही अशिक्षित म्हणून हिणवता का? म्हणजे सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. स्वामी विवेकानंदांचं पहा, ज्यावेळेस विवेकानंदांना सांगण्यात आलं की ज्यावेळेस एका बादशाह विवेकानंद म्हणले, काय तुमच्या धर्मातले लोक दगडाची पूजा करतात आणि दगडात काय देव असतो का? विवेकानंद त्या बादशाला प्रत्युत्तर देताना इकडे तिकडे पाहतात, म्हणतात बादशाह हा फोटो कोणाचा आहे? त्यावेळेस तो बादशाह म्हणतो हा फोटो माझ्या वडिलांचा आहे. विवेकानंद म्हणले घ्या खाली. बादशाने फोटो खाली घेतला. मग विवेकानंद म्हणले आता फोटो जमिनीवर ठेवा. बादशाने फोटो जमिनीवर ठेवला. मग विवेकानंद म्हणले बादशाह आता फोटोवर थुंका. बादशाह आपल्या वडिलाच्या फोटो थुकल का? बादशाह म्हणला अहो विवेकानंद, मी तुम्हाला संत समजलो, योगी समजलो, संन्यासी समजलो आणि तुम्ही मला माझ्या वडिलांवर थुंकायला लावताय. विवेकानंद म्हणले इथं कुठं वडील आहे? आता काही कागदाने चित्राने रंगाने तयार झालेला फोटो आहे, इथं कुठं वडील आहे? त्यावेळेस तो बादशाह म्हणतो विवेकानंद, जरी तुम्हाला रंग चित्र दगड फोटो दिसत असला तरी पण त्यात मला माझ्या वडिलांचं अस्तित्व दिसतं. मग विवेकानंद म्हणले बादशाह, जरी तुला हा दगड दिसत असला तरी पण त्यात आम्हाला आमचा गणपती बाप्पा दिसतो. ही सांगण्याची गरज आहे. अंधश्रद्धेने विरकटलेली नाही संस्कृती, सनातन संस्कृती आपली. या विश्वामध्ये चार संस्कृती होऊन गेल्या, रोम, युनान, ग्रीक आणि चौथी हिंदू संस्कृती. तिन्ही संस्कृतींना आतापर्यंत संपुष्टात करण्यात आलं, त्यांच्या षडयंत्रातून त्यांना संपवण्यात आलं आणि आता फक्त आपली हिंदू संस्कृती राहिली, तिला पण षडयंत्र करून संपवण्याचा सुनियोजित कार्यक्रम केला चाललाय. पण आज अशी ज्वलंत चरित्राची ही जी व्याख्यानं आयोजित केली जातात, यातून तुम्हाला आम्हाला एक प्रेरणा प्राप्त होते. तुम्हाला आम्हाला आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान अभिमान निर्माण होतो. आपल्या लेकरांना या धर्मात जन्म घेतला याचा स्वाभिमान निर्माण झाला ना, तिथंच आपल्या संस्कृतीचा बहुमान टिकला. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या सनातन संस्कृतीला कोणीही हलवू शकत नाही. का? त्या सनातन हिंदू संस्कृतीला ना प्रभू श्रीरामांनी स्थापन केले ना भगवान कृष्णांनी स्थापन केले. ही आदी अनादीपासून जन्म आलेली संस्कृती.
मग छत्रपतींना ज्या त्वेषाने उभं केलं जिजामातांनी, त्या त्वेषाने आपण आपल्या लेकरांना उभं करतो का याचा एकदा विचार करा. त्याच्यानंतर पाहायला गेलं, आता मी धावत्या ओघामध्ये घेतो, अतिशय चांगल्या प्रकारे राजगौरी माऊलींनी त्यांचा शिवरायांचा दोन काही प्रसंगातून इतिहास सांगितलाय, मी जास्त वेळ घेणार नाही. लक्षराज माऊलींनी तर उभा प्रतापगडच आपल्यासमोर उभा केलाय. पण मला सगळ्यात महत्वाचं तुम्हाला हे सांगायचंय की शिवरायांच्या इतिहासातून आपल्याला काय घ्यायचंय, आपल्या लेकरांवर संस्कार. कारण सांगायला गेलं तर अनेक गोष्टी आहेत, पण तुमच्या अखेरपणाची शेवटची जी काठी बनणार ती तुमची लेकरं बनणार आहेत. आज पाहिलं गेली तर लेकरांची संख्या अधिक पाहिजे होती, त्यांच्यावर अधिक बोलता आलं असतं, पण आज तुम्ही युवा आहेत, आज तुम्ही त्यांचे पालक आहेत, त्यासाठी तुम्हाला आवर्जून सांगण्यासारख्या काही गोष्टी, कारण की आत्ताच्या घडीला खूप विचित्र विक्षेपणात चाललेल्या गोष्टी आहेत. पण छत्रपतींना ज्यावेळेस मातेने या सगळ्या संस्काराच्या गोष्टी दिल्या, त्यागाच्या सांगितल्या, आपल्या संस्कृतीचा अभिमान सांगितला, ज्यावेळेस छत्रपती म्हणजे कोणती पण गोष्ट करायची असली ना, चला आता आम्हाला कंपनी टाकायची बरं का, आणि लगेच टाकली असं होत नाही. आता एखादा पोरगा तुम्ही डायरेक्ट पाहता, अरे हा कलेक्टर झाला बरं का, मग तो कलेक्टर झाला, तो ज्यावेळेस त्याचा निकाल लागला त्यावेळेस आपल्याला आता ह्यो कलेक्टर झाला नाही, तो कलेक्टर कधी झाला ज्यावेळेस त्यांनी मनामध्ये संकल्प केला शाळेत की मला काय झालं तरी मला काय व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय. तुम्ही ज्यावेळेस कोणता संकल्प घेता ना त्यावेळेस त्याची मुहूर्त मेढ रचली जाली आपल्याला ते ध्येय प्राप्त करण्यासाठी. जर या लेकरांनी जीवनामध्ये कोणत्या ध्येयाचं मुहूर्त मेढच रचली नसेल, आपल्या मनामध्ये कोणतं स्वप्नच बाळगलं नसेल, तर त्याच्यापासून कोणत्या अपेक्षा ठेवणार? तुम्ही कधीतरी लेकराला विचारायचं, काय रे, काय ग तायडे, तुला काय व्हायचे जीवनात? नाही, प्रत्युत्तर नाही देत आहेत तिला. काय व्हायचे भावडे, तुला काय व्हायचे? त्याला जर सांगता नाही ना आलं, समजायचं की आपलं लेकरू ना ध्येयाविना वाटचाल व्यर्थ आहे, तो कुठं चाललाय त्याचं त्यालाच गणित कळाना. त्यासाठी काय पाहिजे तर घरातून त्यांना संस्कार देणं गरजेचं आहे. तुम्ही चार रुपये कमी कमवा पण लेकरांवर संस्कार द्या. ह्यांना फक्त पैशानी सगळ्या सुन-, सुरक्षा सुव्यवस्था देण्यामध्ये आ-, अडकू नका. आज आमच्या संस्थेमध्ये एकशे चोवीस विद्यार्थी आहेत, अडोतीस मुलं आहेत, मुली आहेत अडोतीस, आणि राहिलेली मुलं. या एकशे चोवीस मुलांमधल्या एकाही पालकाची अवस्था अशी नाहीये की त्यांच्या घरामध्ये जेवायला नाहीये, सगळी सधन कुटुंबातली आहेत. आमचे सासवड कुठं, तुमचं देऊळगाव कुठं, पडवी कुठं, कुशेगाव कुठं, न्हावरं कुठं, इथले आमच्याकडे अठरा विद्यार्थी आहेत, त्यामध्ये जवळपास दहा मुलीच आहेत. ह्या पालकांनी आमच्यावर विश्वास ठेवला. यांच्या घरची परिस्थिती अतिशय चांगली, इव्हन माझ्यापेक्षा पण चांगली परिस्थिती यांच्या घरची आहे, पण तरी पण त्यांच्या मनामध्ये काय की आमच्या लेकरांना असं घडवायचे की संस्कारांनी पारित करायचे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राला योग्य दिशेवर घेऊन जाण्याची त्यांना व्यक्तिमत्व उभी करायची. ती आज आपल्या लेकरांचं विरह सहन करता येते, पण आपण आपल्या लेकरांना काय करतोय याचा एकदा विचार करा. जर आपली लेकरं मोबाईल, टीव्ही आणि चौकामध्ये फिरण्यामध्ये व्यसनाधीनतेमध्ये जर अडकत असतील तर येणारा काळ तर याहून भयानक आहे. तुम्ही म्हणता त्याला काही सांगितलं तर ती पोरगा आमचं ऐकतच नाही. अहो आता ऐकत नाही, नंतर तुमच्या समोर तुमच्या नवऱ्याच्या डोक्यात डोक्यात ज्यावेळेस काठी मारेल ना त्यावेळेस तुम्हाला वाटणार अरे मी किती चुकले. म्हणून आत्ताच्या घडीपासून आपल्या लेकरांवर आपलं अंकुश असला पाहिजे. आज जर आपल्या गावातल्या एखाद्या पोराने दुसऱ्यासमोर भांडणं केली आणि ते म्हणतो बाबा मी त्याला दोन वाजवल्या बरं का, त्यावेळेस त्यांचा बाप काय म्हणतो, अरे दोन काय त्याच्या डोक्यात चांगली काठी घालायची ना, तुला वाचवायला तुझा बाप होता, मी या गावचा सरपंच आहे.
पण आज तुम्ही तुमच्या लेकराला वाचवू शकता, पण तुमचं लेकरू ज्यावेळेस तालुक्याला कॉलेजला जाईल आणि कॉलेजला गेल्यानंतर आमदारच्या पोरासोबत भांडणं करेल, त्यावेळेस तुम्ही वाचवणार आहेत का? लेकराला आत्ता संस्कार द्या, त्याला अंकुश द्या, त्याला मर्यादा द्या, त्याला कळू द्या की तुझ्या बापाकडे पैसा म्हणजे काय, फक्त पैशाची खाण नाही, तो कुठून कमावतो ना त्याची जाणीव करून द्या. ज्या क्षणाला तुमच्या लेकराला तुमच्या कष्टाची जाणीव निर् कळेल तिथून पुढे लेकराचं वागणं, बोलणं, चालणं सगळं बदल. म्हणजे मी अगदी लहान होतो, आज मी एकदम मोकळं बोलतोय बरं का, कारण की मला लय लोक लागतात अशातला भाग नाही, लोक ऐकणारी मनापासून ऐकतात. मी लहान होतो, माझं सगळं बालपण मामाच्या गावामध्ये गेलं. अगदी दुसरीपर्यंतच मी माझ्या गावात राहिलो. माझ्या गावामध्ये आता काय आमचं गाव असलं मी कसाही राहायचो, मगरूरपणे वागायचो, अगदी खोडील होतो, सगळ्यांना त्रासदायक वागायचो. पण ज्यावेळेस मी माझ्या मामाच्या गावात गेलो, माझ्या मामाच्या गावात असेल तिथे पण माझं वागणं तसंच मगरूरपणे वागणं, ह्याला खोडी करणं, त्याला खोडी करणं. पण एकदा माझ्या घराशेजारी असणाऱ्या शोभाताईंच्या मुलासोबत माझं वागताना मी त्याला दोन तडाखं दिलं आणि तेवढ्याच शोभाताई आम्हाला आल्या आणि म्हणल्या, काय रे तुझ्या बापाच्या गावात जाऊन नाटकं करायची तर नाही, कारण तुझ्या बापाचं गाव नाहीये. म्हणजे माझ्या आईने मला ते संस्कार त्यावेळेस दिले नाही. माझ्या मामाने सांगितलं नाही तुझं गाव आहे, नाही सांगितलं. माझ्या मामाने सांगितलं की तुझं गाव तिकडे, पण ते संस्कार, ती निघालेली त्यांच्या मुखावाटे जी माझ्यासाठी जी अपशब्द म्हणा किंवा एक मर्यादेची सांगता त्या शोभाताईंनी दिली, म्हणून हे व्यक्तिमत्व आज घडलं. आजही मी त्या शोभाताईंना अनेक धन्यवाद देतो. जर ताईंनी मला दुसरीत असताना माझी मर्यादेची जाणीव करून दिली नसती तर कदाचित आज स्वप्नील इथं आज उभा नसता. मला तुम्हाला ते सांगायचे, तुमच्या लेकरांना मर्यादा सांगा, बाळा कुठपर्यंत आपली खर्च करण्याची ताकद कुठपर्यंत आहे, आपल्याला लोकांना धारेवर धरण्याची ताकद कुठपर्यंत आहे, ह्या मर्यादा लेकरांच्या हृदयामध्ये ज्या वेळेस तुम्ही जाणीव करून देता ना, तिथून पुढे लेकरं ती मर्यादा वाढवण्याचा प्रयत्न करतात बरं का. तुमच्या लेकरांना सांगितलं, बाळा आम्हाला फक्त दहा हजार कमवते बरं का, आणि तुझी आई दहा हजार, वीस हजारापेक्षा नाही. त्याच्या मनामध्ये एकच गणित फिरतं, मला लाख रुपयापर्यंत माझ्या घराला घेऊन जायचे तर कष्ट मलाच करावे लागणार आहे. माझ्या घराचं जर अवघ्या अवघ्या भावकीमध्ये जर चित्र पालटायचं असेल, अख्ख्या गावामध्ये माझ्या घराला जर चौकामध्ये सगळ्यांना मान सन्मान उभं करायचं असेल, त्यासाठी मी कंबर कसली पाहिजे, ही लेकरांना वाटतं बरं का. तुम्ही म्हणला ना की लाड आणि आपण लेकरांचा आज जर लाड केला तर म्हातारपणी ती लाड करताल, याच्यासारखा गोड गैरसमज कोणताच नाही. म्हणून लेकरांना मर्यादा सांगा. मग छत्रपतींनी ज्यावेळेस संकल्प केला, आपल्या ध्येयाची वाट निश्चित केली की मला स्वराज्य मला स्वराज्य स्थापन करायचे, मग छत्रपतींनी असं नाही केलं की चला आता मला स्वराज्य स्थापन करायचे. यातून एक रणनीती आखायची. ज्यावेळेस तुम्ही संघटित होऊन कोणतं कार्य करताना त्याच्या आधी सगळ्या संघटित संघटनेमध्ये जेवढी लोक आहेत, जेवढे सदस्य आहेत त्यांना आधी तुम्ही विचारात घेणं गरजेचं आहे. मग ज्यावेळेस छत्रपती स्वराज्याची शपथ घेण्यासाठी रायरेश्वर किल्ल्यावर गेले, किल्ल्यावर जाताना चौदा जण मावळे होते त्यांच्यासोबत. म्हणजे या स्वराज्याची मुहूर्तमेढ रचली गेली. नंतर आपण चाळीस हजार मावळे पाहतो, पण त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा चौदाच जण होती. सुरुवात ही शून्यातूनच उभी होत असते. डायरेक्ट गेले मोठी सरदारकीची फौज घेतली ना असं नाही होत. चौदाच जण होती शिवरायांबद्दल, शिवरायांसोबत. आणि ज्यावेळेस रायरेश्वर किल्ल्यावर महादेवावर जगदीश्वराच्या समोर शिवराय शपथ घेत होते, चौदा जण मावळ्यांच्या हातात बेल भंडारा दिला आणि शिवराय म्हणले, मावळ्यानं तुमच्या हातात जो बेल भंडारा आहे ना तो फक्त बेल भंडारा नाही, तुम्ही आज विचार करून जर या महादेवाच्या शिरावर हा बेल भंडारा व्हायला तर वेळ प्रसंगी तुम्हाला प्राणालाही मुकावं लागेल. वेळ प्रसंगी तुम्हाला रयतेच्या रक्षणासाठी जीवही अर्पण करण्याची वेळ आली तर मागे फिरता येणार नाही. जर हे धाडस असेल तरच त्या महादेवाच्या पिंडीवर बेल भंडारा वाहा. चौदा पैकी एकही मावळा ढळला नाही. चौदाची चौदा मावळ्यांनी महादेवाच्या पिंडीवर बेल भंडारा वाहिला. पण पुढारपण काय असतं, नेतृत्व काय असतं? शिवरायांनी तुमच्या माझ्या राजाने हातात बेल भंडारा तर वाहिलाच वाहिला, पण आपल्या करंगळीचं रक्त, रक्ताचा रुद्राभिषेक त्या महादेवाच्या पिंडीवर केला. याला म्हणतात पुढारपण. माता माऊली, तुम्ही शेतात जाता, तुमच्या जवळच उदाहरण घ्या. ज्या वेळेस तुम्ही शेतात जाता, तुमच्या गावामधला फैल तुमच्या रानात कांदा का-, कांदा काठायला आला किंवा खुरपायला आला, तुम्ही काय करता हो? आज गावातला फैल आला आपण असंच खुरपतो का? चालू द्या चालू द्या गप्पा बिप्पा नाही. तुमच्या मनामध्ये काय असतं, अरे माझ्या वावरात आला तर ही खुरपायला, माझी पाच जर सगळ्यात पुढे असेल तर बाकीच्या फैलातल्या सगळ्या बाया मागं येतील. आपण अगोदर स्वतः जोमाने काम करतो, मग मागची कामं करतात. हे नेतृत्व शिवरायांना माहिती होतं. अहो आजपर्यंत आपल्या राजासाठी जीव देणारी अनेक अनेक सैनिक होऊन गेली, पण सर्वसामान्य सैनिकासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणारा फक्त छत्रपती शिवराय होऊन गेले. म्हणजे आजपर्यंत पाहिलं गेलं युद्ध वेगळे होत्या. म्हणजे युद्ध करत असताना काय असायचं की सगळ्यात पहिल्यांदा पायदळ, त्यानंतर घोडदळ, त्यानंतर शस्त्र, त्यानंतर सैनिक, त्यानंतर तिथले सेनापती आणि शेवट पाठीमागं हत्तीवर बसून येणारा राजा सरदार असायचा. शिवरायांनी ते चित्रच बदललं. शिवराय म्हणायचे सगळ्यात अगोदर घोडा घेऊन मी धावणार, सगळ्यात अगोदर मी वार झेलणार, सगळ्यात अगोदर मी वार करणार. याला म्हणतात पुढारपण. आपण आपल्या लेकराला ते द्या. स्वामी विवेकानंद म्हणतात की कोणत्याही क्षेत्रामध्ये गेलं ना, स्वतः कर्ण कर्णधार असल्यासारखं जगायचं, स्वतः तिथला लीडर असल्यासारखं जगायचं. ज्या वेळेस तुम्ही प्रत्येक क्षणाला या विचारातून तुम्ही जाताना त्यावेळेस तुमच्याकडून मोठी मोठी कार्य घडतात. पण ज्यावेळेस तुम्ही म्हणता ना करायचं म्हणून करायचं, त्यामध्ये काही होत नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्या लेकरांमध्ये या गोष्टी देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये व्यापकता येते, ज्यावेळेस तुम्हाला लोकांबद्दल सहानुभूती वाटते. आज तुम्ही इथं शिवजयंती आज पाहताय, आज या तरुण मंडळाने कुठेच तुम्हाला पाठवलं नाही बरं का की पत्रिका पाठवली या आपल्या शिवरायांचा उत्सव आहे या, नाही. तुम्ही का आले बरं, का आले? कारण तुम्हाला या राजाबद्दल एक वेगळी आत्मीयता आहे, जे आपल्याला आहे ना ती आत्मीयता तुम्ही व्यक्त केली पाहिजे. आणि या तरुण मंडळाने ती केली. बऱ्याच ठिकाणी व्याख्याते असे पण म्हणतात, काय गरज आहे तुम्हाला शिवरायांची मिरवणूक काढायची, काय गरज आहे ज्योत आणायची, काय गरज आहे डीजे लावायची. पण माझं म्हणणं काय माहिती का, अहो राहू द्या ना, जर छत्रपतीच्या स्मरणामध्ये एखादं गाणं वाजतंय तिथं आपली लेकरं नाचते शिवरायांच्या स्मरणामध्ये, काही त्यामध्ये वाद नाही, काही चुकीचं नाहीये. मग आज आपण पाहायला गेलं आणि हे तरुण मंडळाचा त्या प्राण आहे, तुम्ही तो तो प्राणच बाजूला करताय आणि फक्त नाही तसं नाही होते. आणि अजून एक मी या मंडळाला विनंती करेल की आता मी तर पाहिली कार्यक्रम पत्रिका, त्यामध्ये उद्या आपल्या गावातल्या लेकरांची आहेत ना भाषणं, हा ते खूप चांगलं केले, हे हे गरजेचं आहे.
ज्या वेळेस बघा जसे श्रोता असतो म्हणजे एखादा व्याख्याता तर हजारातून घडतो बरं का. आज या राजगौरी तर हजार मुलींमधून घडल्यात, दहा हजारातून एखादाच घडतो. आज हे लक्षराज माऊली तुमच्याच गावा शेजारी पडवं गाव, कसं वाघागत बोलतंय, आणि अजून पाच वर्षांनी ती सापडणार पण नाही कोणाला. आ विचार मांडते किती ते माहितीये का, सातवी त्या तशी सातवीत, अजून तर लय लांब जायचंय. मग अशी लेकरं घडली पाहिजेत ना, संस्कारांनी संपन्न करायचं. आज आपण वेगवेगळ्या गडांवर गेलो, आपण त्या आम्ही शिवरायांच्या रायगडावर गेलो. रायगडावर जात असताना आमची एवढी धामधूळ उडाली, म्हणजे ज्या वेळेस आम्ही त्या रायगडावर गेलो तिथे गेल्यानंतर पाहतो ते एवढा पाऊस, सगळ्या गोष्टी, पण आम्ही जे चौथीच्या पुस्तकावर जे शिवरायांचे बुरुजाचे चित्र होतं वगैरे ते सगळं ढासळले. म्हणजे आज पाहिलं गेलो करोडोचे आपण मेट्रो आणतो, करोडोच्या विविध गोष्टी आणतो, पण ऐतिहासिक वारसा जर असा कोणत्या विदेशामध्ये असताना त्याला सोन्यासारखा जपला असता, हे कुठेतरी विचारात घेतलं पाहिजे. आज या राजगौरी माऊलींनी सांगितलं की विविध लग्नामध्ये गेल्यानंतर मावळ्यांच्या काय गरज आहे मावळ्यांच्या वेशामध्ये यांना उभं करणं, काहीच गरज नाही. मी तर म्हणतो तिथे इंग्रजांच्याच वेशात उभं करा, की बरं वाटेल जरा, त्यामधून तरी जरा आपल्या डोळा आता आम्ही तरी ह्या गोष्टी. मग तिथे गेल्यानंतर मी सर्व धर्म समभाव, समता, बंधुता याला मी आता वारकरी संप्रदाय म्हणजे आम्ही त्यातच आलो ना. पण ज्यावेळेस आम्ही आमच्या डोळ्यांनी आमच्या डोळ्यांनी ज्यावेळेस जगदीश्वराच्या समोर असलेल्या रायगडावर नंदीचं तोंड तोडलेलं पाहिलं, तिथल्या असणाऱ्या अर्धवट मूर्त्या तोडलेल्या पाहिल्या, त्यावेळेस आपलं हृदय व्यथित नाही होणार का हो? आ त्यांनी काय केलं माहिती का, पूर्ण समूळ नाही नाश नाही केला, त्यांना जाणीव करून द्यायची ते पिढ्याने पिढ्या हिंदू लोकांना की बघा तुमच्या या देवाला तुम्ही देव मानताना त्या देवाची आम्ही कशी विटंबना केली. कधी वेळ भेटली तर आमच्या भुलेश्वरला या बरं का, त्या भुलेश्वराचं दर्शन घ्यायच्या अगदी ज्यावेळेस आपण डोळ्यांनी मूर्त्या अर्धवट तुटलेला फुटलेला पाहतो ना, डोळ्यातून घाळा घाळा पाणी वाहतं. ह्या गोष्टी आपल्याला आज कळणं गरजेचं आहे. धर्मासाठी मी नाही सांगत, गीतेत भगवंत म्हणतात, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. भगवंत म्हणतात स्वतःच्या धर्मामध्ये कोणतंच पुण्यकर्म न करता मरण जरी पावला तरी बेहत्तर आहे, पण भयापोटी जर तुम्ही इतरांचा धर्म स्वीकारताल तर येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय भयानक आहे. स्वतः भगवंत कृष्ण सांगतात आपल्या धर्मासाठी कधीतरी आपण कंबर कसून उभं राहायला पाहिजे. तुम्ही युद्धामध्ये जाऊ नका, तुम्ही तुमच्या लेकरांना हातात तलवार घेऊन फिरवायला लावू नका, पण तुम्ही तुमच्या लेकराला आपल्या धर्मासाठी जागा करा. आपल्या धर्माच्यावर ज्या ज्या वेळेस कोणी बोट करून उभं राहील, ज्या ज्या क्षणाला छत्रपतींवर कोणी आरोप कोणत्या गोष्टीने घृणित करण्याचा प्रयत्न करेल, त्या त्यावेळेस तिथल्या तिथं त्यांना पायदळी तुडवण्याची धमक आपल्या लेकरांमध्ये उभी करण्याची गरज आहे. मला सांगायचे काय, ज्या वेळेस आपल्या गाड्यांवर विविध प्रकारे रात्रीचे येतात काहीतरी उभं करतात आणि त्या गाड्यांवर अतिक्रमण केलं जातं. आज तुम्ही म्हणता देव नाही, देव नाही, देव नाही, येणाऱ्या काळामध्ये लोक म्हणतात छत्रपती शिवराय पण नव्हते का, आम्ही नाही पाहिलं. आणि मग मानायचं तर कसं, गड किल्ले पण राहणार नाही, सगळं अतिक्रमणामध्ये जाणार आहे.
म्हणून जितकं शक्य तेवढं धर्मासाठी आपल्या लेकरांना संस्काराने संपादित करायचं, समता बंधुता द्यायचीच, शेवटपर्यंत द्या. हे विचार आम्ही पण आमच्या लेकरांना देतो. पण जर आपल्यावर कोण बोट करून उभं राहिलं, जर आपल्यावर कोणी घात केला तर त्याचा प्रतिघात करायचं. ही गीता पण आपल्याला शिकवते. भगवंत पण सांगतो सहनशक्ती एक वेळ एक वेळापर्यंत ठीक असते, पण त्याच्या पलीकडे मर्यादेच्या पलीकडे गेलं तर त्यावेळेस आपण शांत बसायचं नाही. म्हणून आपल्या लेकरांना आपण संगोपन करत असताना दोन गोष्टींची जाणीव करून द्यायची. आपल्या लेकराच्या वहीमध्ये कुठेतरी कंपाशीमध्ये पुस्तकामध्ये छत्रपतींचा फोटो ठेवा. बाळा या या हो का, तुम्ही ज्या ज्या मूर्तीला जास्त वेळ पाहता, ज्या चित्राला जास्त वेळ पाहता ना, त्यातले अनंत सद्गुण आपल्यात येतात. आजकालच्या लेकरांचे आदर्श शिवराय राहिले नाही, विवेकानंद राहिले नाही. आजकालच्या लेकरांचे आदर्श बदलले गेले. त्यांचा विमल खा सांगणारा अजय देवगण आजकालच्या लेकरांचा आदर्श आहे. क्रिकेटचा जुगार खेळा सांगणारा विराट कोहली आजकालच्या लेकरांचा आदर्श आहे. आपल्या लेकरांचे, अहो आमची पोरं आलते ना रायगडावर, पोरांनी काय आणलं लक्ष येत नाही, एवढी एवढी माती आणली सगळ्या पोरांनी लक्ष वरून गडावरून. का ही माती आमच्या छत्रपतींच्या पायाने पदस्पर्शाने पवित्र झालेली माती आणि ती लेकरं ध्येयासाठी रचणार आहेत. आज विरह सहन करून आपल्या लेकरं आपले व्यक्तिमत्व घडवतात. आज आमच्या संस्थेमध्ये सुरेश दादा आले होते, आदेश दादा आले, सुरेश दादा आले, लक्षराचे बाबा इथून आले. आज मोहनदादांचं पण कौतुक आहे. म्हणजे आज ते पाहायला गेलं तर भानुबांचं मंदिर एवढं भव्य दिव्य, आम्ही यात्रेला पण आलो होतो, पण उभं राहतात ना, दान करणं, तिथल्या संस्कृतीचं जोपासना करणं, ही शिवजयंती आयोजित करत असताना तुमचं कौतुक आहे. तुम्ही जर इथं सगळे नसते तर आम्ही बोलू शकलो असतो का? आम्हाला भारी वाटलं असतं का? नाही. तुमच्या छोट्या छोट्या उपस्थितीमधून पण या कार्यक्रमाला शोभा आली. उद्या याच्यापेक्षाही जास्त विद्यार्थ्यांना उत्साह वाढवण्याकरता तुमची संख्या असणं गरजेचं आहे. घरातले कार्यक्रम आज उद्या रोज आहेत, इव्हन त्याला युट्यूबला पण पाहता येईल. पण इथं होणाऱ्या विद्यार्थ्यांना जेव्हा तुम्ही प्रोत्साहन उभं करताल तेव्हा तुमची उभे इथं साक्षी असणं गरजेचं आहे. ती लेकरं उद्या भविष्य काळामध्ये आपल्या कुशेगावचं नाव अवघ्या महाराष्ट्रात पोहोचवतील. जसं की लक्षराज माऊली पडवीचं पोहोचवणार आहेत, आमच्या राजगौरी माऊली एखतपूरचं पोहोचवणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये अहो लय भारी वाटतं बरं का. आता लक्षराजच्या बाबांच्या चेहऱ्याची तरी काय आहे त्या किंवा आमच्या टेळकर सरांची का त्याचं पुल्लंकित होतं हृदय. माझं लेकरू बोलते बरं का, का मी गेल्यानंतर माझं अस्तित्व म्हणून कोण असणार आहे? आपली लेकरं. पण माझं लेकरू विमलची पुडी खाऊन चौकात थुकतंय बरं का, माझं लेकरू चौकात उभं राहून दारू शिव्या देतंय बरं का. माणसाला तोंड लपवायला जागा राहत नाही. हे कधी घडतं? लहानपणी लाड केल्यानंतर. लहानपणी संस्कार दिले, दोन फटके दिले, अंकुश ठेवला, पोरग सुधारते. मग माता तिथं बऱ्यापैकी मातांची कमतरता, माता जास्त लाडाने जवळ घेते. पण नाही, तुम्ही जिजामातांसारखं व्हायचं, राजमाता जिजाऊंनी जशी संस्कार दिले तसं आपण आपल्या लेकरांना देणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या लेकरांना तयार करा, आपल्या लेकरावर विश्वास द्या. कधी कधी शाळेत जा, कधी कधी त्या लेकराची दप्तर गपचूप चेक करा, सगळी बरंच काय काय सापडतं. आपले लेकरू कोणत्या मार्गाला चालले त्या गोष्टींवर विश्व लक्ष देणं गरजेचं आहे. नसावं तुमचं लेकरू अतिशय चांगलं संस्कार संपन्न असो, कोणत्या चुकीच्या मार्गावर नसावं, पण काळजी घेणं. जसं कोरोना आला त्यावेळेस आपल्याला कोरोना नव्हता तरी आपण तोंडाला मास्क लावायचो, त्याच प्रकारे कधीतरी आपल्या लेकरांची दप्तर चेक करायची.
म्हणजे काय ना काय सापडतं, काय त्यात वेगळं काय सापडू नये, म्हणजे कोणती व्यसनाची एखादी पुडी सापडू नये, असं दुसरं काय सापडणार आहे लेकरांच्या ह्याच्यात. ह्या गोष्टी आपल्याला आज आम्हाला सांगण्याचा योग आला. सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आपण पण एवढे हृदयाचे कान करून ऐकताय, परंतु म्हणतात ना किती बोलावं याच्यापेक्षा कुठं थांबावं हे ज्याला कळलं तोच लोकांच्या हृदयाचा ठाव घेत असतो. तर पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आज इथं सगळेच युवक लोक आहेत, लांब लांब बसलेले, पण कान देऊन ऐकतात, त्यांच्या चर्चा चालली नाही, मोबाईल मध्ये पाहणं नाही, सगळे तिथून लांबून आमच्या चार दोन गोष्टी ऐकतात. याला म्हणतात शिवरायांबद्दल असणारी अस्मिता.